नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण श्रावणातील सूर्यनारायणाचे जे व्रत असते त्याची पूजा कशी करावी ते आपण जाणून घेऊया. चातुर्मासातील महत्त्वाचा मानला गेलेला हा श्रावण मास आहे आणि श्रावणात येणारे जे काही व्रत, सण यांना केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक महात्म्य आहे असं नाही, तर निसर्गाच्या दृष्टीनेही तितकंच महत्त्व यांना आहे. हे सण साजरे करण्यामागे तशाच पद्धतीने व्रताचरणामागे विशेष भूमिका ही आपल्या पूर्वजांची असलेली आपल्याला पाहायला मिळते. श्रावणी सोमवार, मंगळागौर, बुध बृहस्पती पूजन, ज्योतीची पूजा, नृसिंह अश्वत्थ मारुती पूजन आणि श्रावणातील रविवारी आदित्य रानुबाईचे व्रत केले जाते. सूर्योपासनेचे महत्त्व अधोरेखित करणारे हे व्रत आहे. श्रावणात ऊन पावसाचा खेळ सुरू असतो, सूर्यदर्शन कधीतरीच घडते. अशा वेळी कोवळी उन्हे अंगावर घेता यावी आणि सूर्यपूजेचे महत्त्व सांगणारेही हे व्रत आहे. श्रावणात आणि पौष महिन्यात हे व्रत करतात. तर श्रावणात हे व्रत कसे करावे हे आपण जाणून घेऊया. स्त्रियांनी करायचे हे व्रत आहे. सर्वप्रथम स्नानानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. त्यानंतर एका पाटावर रांगोळीने सहा पदरी सूर्यनारायण काढावा. त्यांच्या बाजूला रानुबाई काढावी. रानुबाई ही सूर्याची पत्नी, तिची पूजा या व्रतात केली जाते. सूर्यनारायणाच्या बाजूला रानुबाई काढावी. वर चंद्र काढावा. त्यानंतर विड्याच्या पानावर रक्तचंदनाने किंवा तुमच्याकडे जे काही चंदन असेल त्याने सहा पदरी सूर्यनारायण काढावा. दुसऱ्या विड्याच्या पानावर रानुबाई काढावी. त्यानंतर पूजेला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम गणेश पूजन म्हणजे लाल सुपारीची पूजा करावी. पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारीची स्थापना करावी. सर्वप्रथम सुपारी ताम्हणात घेऊन शुद्धोदकाने, नंतर दुधाने, परत पाण्याने स्नान घालून स्वच्छ कापडाने पुसून थोडेसे तांदूळ पाटावर टाकून त्यावर सुपारीची स्थापना करावी. तिला चंदन लावावे, हळद कुंकू अक्षदा अर्पण कराव्यात, लाल फूल अर्पण करावे. लाल नसेल तर पिवळे फूल अर्पण करा. त्यानंतर साखरीचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर आपण सूर्यनारायणाची पूजा करूया. सूर्यनारायणाची पूजा ही प्रोक्षण पद्धतीने करावी, म्हणजेच फुलाने पाणी शिंपडावे. अशा पद्धतीने सूर्यनारायणाला स्नान घालावे. त्यानंतर परत दूध शिंपडावे, परत पाणी शिंपडावे.
त्यानंतर चंदनाचा तिलक अर्पण करावा, हळद कुंकू अक्षदा वाहाव्या, कापसाचे वस्त्र अर्पण करावे, फूल अर्पण करावे आणि सहा पदरी दोऱ्याचे पोते तयार करून त्याला सहा गाठी माराव्या आणि सुपारीला गुंडाळून दोन सुपाऱ्या घ्याव्या आणि त्या सुपारीला गुंडाळून ती सुपारी विडाच्या पानावर ठेवावी आणि ते पोते हे सहा महिने आपल्या हातात किंवा गळ्यात घालून ठेवावे आणि रथसप्तमीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर काढून टाकावे. त्याचप्रमाणे दोन विड्याची पाने व सुपारी पैसा पुढे ठेवावा. त्यानंतर साखर, दूध किंवा पंचामृताचा म्हणजेच साखर, दूध, दही, मध, तूप एकत्रित केलेले याचा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे गूळ खोबऱ्याचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवा. फळांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. त्यानंतर सूर्यदेवाची बारा नावे घेऊन तांदुळाचे जोड अर्पण करावे. म्हणजे दोन तांदुळाचे अखंड दाणे घेऊन सूर्यनारायणाचं प्रत्येक नाव घेऊन ते अर्पण करावे. त्यानंतर आरती करावी. प्रथम गणपतीची, नंतर मग सूर्यनारायणाची आरती करावी. त्यानंतर आदित्य राणूबाईची कहाणी वाचावी किंवा ऐकावी. ही कहाणी या चॅनलवर दिलेली आहे, तुम्ही नक्कीच ऐकू शकता. तिची कथा न ऐकल्याने राणीला दारिद्र्यावस्था प्राप्त झाली. तिला या गोष्टीचा खूप पश्चाताप झाला. यानंतर तिने आदित्य राणूबाईची पूजा केली. व्रताचा संकल्प करून आदित्य राणूबाईचे मनोभावे पूजन केले. या व्रतानंतर तिला पुन्हा गतवैभव लाभले. अशा आशयाची ही कथा आहे. त्यामुळे ही कथा नक्कीच ऐका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.